जय महाराष्ट्र. मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना Solapur. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब Solapur दौऱ्यावर आले असता आज त्यांना मी अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची प्रतिमा म्हणजे फोटो फ्रेम आज मी माझ्या रक्ताने काढून त्यांना आज सप्रेम भेट दिलेला आहे. आज अ, आपल्याला माहीत असेल की महायुती तुटण्यासा तोड तोडण्यासाठी आज महाविकास आघाडीतले काही नेते आज त्यांच्या त्यांच्यामध्ये म्हणजे अ, ढवळाढवळीचे क- कामं करतायत. त्यांची जी रामलक्ष्मणाची जोडी आहे ही शेवटपर्यंत अशीच राहो. आणि दुसरी गोष्ट, आज महायुतीमध्ये जे हिंदुत्व टिकवण्यासाठी आज एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी जे आज महाराष्ट्रासाठी जे हिताचे आणि धाडसी निर्णय घेतलेत, त्या त्याला प्रेरित होऊन आज मी माझ्या रक्ताने त्यांची फोटो फ्रेम बनवून आज त्यांना सप्रेम दिलेलं आहे. तशीच मी या दोघांची जोडी शेवटपर्यंत अशीच टिकत राहो यासाठी मी आई जगदंबे तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. एवढंच बोलून थांबतो.